नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे कोण कोण जागत आहे, कोण कोण जागत आहे. सर्वप्रथम कोजागिरी पौर्णिमेच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कोण कोण जागत आहे देवता विचारी, रात्र पौर्णिमेची सुंदर चांदणे पिठोरी. कोण कोण जागत आहे देवता विचारी, रात्र पौर्णिमेची सुंदर चांदणे पिठोरी. गारव्यात या रात्रीचा गोडवा मिळाला, गोडवा मिळाला. त्यात रात राणी फुलली गंध छान आला, गंध छान आला. अनप्रसन्नताही वाटे चांदण्यात न्यारी, रात्र पौर्णिमेची सुंदर चांदणे पिठोरी. कोण कोण जागत आहे देवता विचारी, रात्र पौर्णिमेची सुंदर चांदणे पिठोरी. शांत शांत वातावरणी चेतना मिळाली, चेतना मिळाली. शांत शांत वातावरणी चेतना मिळाली, चेतना मिळाली. जागण्यास उर्मी आली, झोपही उडाली, झोपही उडाली. जागण्यास उर्मी आली, झोपही उडाली, झोपही उडाली. मंडळी जमाही झाली अंगणात सारी, मंडळी जमाही झाली अंगणात सारी. रात्र पौर्णिमेची सुंदर चांदणे पिठोरी. शुभ्र चांदण्या सम आता दूध तापवावे, दूध तापवावे. शुभ्र चांदण्या सम आता दूध तापवावे, दूध तापवावे. आसपास त्याच्या आपण गोड गीत गावे, गोड गीत गावे. आसपास त्याच्या आपण गोड गीत गावे, गोड गीत गावे. देवता नभीची पाहे गुप्त हिंडणारी, रात्र पौर्णिमेची सुंदर चांदणे पिठोरी. कोण कोण जागत आहे देवता विचारी. रात्र पौर्णिमेची सुंदर चांदणे पिठोरी. सान थोर जागे बघुनी देवता हसावी, देवता हसावी. सान थोर जागे बघुनी देवता हसावी, देवता हसावी. सर्व जागणाऱ्यांवर या ती प्रसन्न व्हावी, ती प्रसन्न व्हावी. सर्व जागणांवर या ती प्रसन्न व्हावी, ती प्रसन्न व्हावी. दिव्य देवताई आहे सौख्य वाटणारी. दिव्य देवताई आहे सौख्य वाटणारी. रात्र पौर्णिमेची सुंदर चांदणे पिठोरी. कोण कोण जागत आहे देवता विचारी. रात्र पौर्णिमेची सुंदर चांदणे पिठोरी. रात्र पौर्णिमेची सुंदर चांदणे पिठोरी. धन्यवाद.